तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आज आपण शेपूची भाजी बनवणार आहोत. मी इथे एक जुडी शेपूची भाजी घेतली आहे आणि मी तिला अशी साफ करून घेतली आहे. भाजीला जरा माती लागलेली होती म्हणून मी तिला साफ करून घेतलेलं आहे आणि आता मी ही भाजीची जुडी बारीक बारीक अशी एकदम चिरून घेणार आहे. मी अगोदर भाजी धुतली नाही आहे, मी तिला आता चिरून झाल्याच्या नंतरच पाण्यामध्ये धुणार आहे, कारण या भाजीमध्ये जरा माती लागलेली होती आणि त्यामुळे आता ही भाजी मी एकदम छान अशी स्वच्छ धुवून घेत आहे. भाजी स्वच्छ धुवून झाले धुवून झाल्यावर मी तिला नितळायला ठेवली आहे आणि आता इकडे मी पन्नास ग्राम मुगाची डाळ घेतली आहे. ही डाळ पण आता मी अशी स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ डाळ अशी स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर ही डाळ आणि मेथीची शेपूची भाजी मी मिक्स करणार आहे. या आता हे मिक्स करून हिला असं मी असंच थोडं पाच दहा मिनटं ठेवणार आहे आणि याला एकत्र करून मी हे ठेवून घेणार आहे. आणि आता ठेवलीला पाच दहा मिनटं झाल्याच्या नंतर मी मा मसाला तयार करायला घेतला आहे. त्यामध्ये मी दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि लसणाच्या पाकळ्यांचा मी साल काढलेली नाही, मी त्या तशाच घेतल्या आहेत. शेंगदाणे पन्नास ग्राम घेतले आहेत आणि हिरव्या मिरच्या दहा बारा घेतलेल्या आहेत आणि हे सगळं मी आता मिक्सरला लावून घेणार आहे. आणि मिक्सरला पण मी ह्याला असं जास्त बारीक केलेलं नाही आहे, मी असंच आबडधोबड मिक्सरमध्ये ते वाटून घेतलेलं आहे. मी इकडे कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि हे मी तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो मी आता त्याच्यात टाकणार आहे आणि याला तेलावर एकदम चांगलं छान असं परतून घेणार आहे. तेलामध्ये हा चांगला मसाला परतायचा आहे एकदम असा त्या खमंग वास सुटेपर्यंत. आणि हा मसाला माझा आता परतून झालेला आहे. थोडं तेल कमी पडलं म्हणून मी त्याच्यात जरासं तेल टाकलेलं आहे. हा मसाला आता परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी आता मीठ आणि हळद घालणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये घातलं आहे आणि हळद घातली आहे. यामध्ये जास्त काही टाकायचं नाही. ह्या क एकदम कमी कमी याच्यामध्ये एकदम छान अशी भाजी बनवून तयार होते. हा मसाला आता आपण एकदम चांगला एकजीव करून चांगला मस्त छान असा परतून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता शेपूची भाजी आणि जी डाळ आपण ठेवली होती साईडला ती मी याच्यामध्ये घातली आहे. आणि डाळ घातल्याच्या नंतर चांगलं थोडंसं याला एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आणि छान असं मिक्स झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण वाटलेलं होतं त्याच त्याच मिक्सरच्या भांड्यातलं भांड्याला लागलेला मसाला मी धुवून तेच पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता चांगलं हलवून मी याला झाकून ठेवून मंद आचेवर त्याला शिजवून घेणार आहे. त्यावर आपल्या भाजीला आता मंद आचेवर शिजवून पाच मिनटं झाले आहेत आणि आता ही भाजी मी जरा चेक करत आहे शिजली का नाही. तर आपली भाजी आता थोडीशी शिजायची बाकी आहे, म्हणून मी याच्यातलं जरासं पाणी आटवून घेते आता. आणि हे पाणी आपलं आटवून झालेलं आहे.